नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांची रिक्वायरमेंट अशी होती की समाज कल्याण विभागाचे सर्वप्रथम उद्यापासून पेपर वगैरे सुरू आहेत, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून किंवा आमच्या अकॅडमीकडून, टीमकडून सर्वांना उद्यापासून सुरू होणाऱ्या समाज कल्याण परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. व्यवस्थित स्टडी झालेली आहे, सो don't worry, panic वगैरे होण्याची काही आवश्यकता नाही आहे. बी कॉन्फिडंटपणे एक्झामला जा आणि बी कॉन्फिडंटपणे जे आहेत क्वेश्चन वगैरे त्यांना अटेम्प्ट करा. जे प्रश्न येत नसतील ते प्रश्न जे आहेत ते स्किप करा. जे प्रश्न म्हणजे पन्नास टक्के हा, पन्नास टक्के ना ते असतील तेही थांबवा, नंतर शेवटी वगैरे डोकं शांत करून उत्तर वगैरे द्या. तर नेमका आजचा हा व्हिडिओ जो आहे तो त्याच संदर्भात होणार आहे की ॲज it is हा एम सी क्यू कशा पद्धतीनं सोडवायचं, परत त्याच्यामध्ये ग्रुपिंग पद्धत आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या चुका आणि कोणतं बरोबर हे थोडं काय आहे ते परिपूर्ण सांगणार आहे. शेवटपर्यंत पहा. नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. तर बघा, सर्वात महत्त्वाचं काय करायचं, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये जे तुमच्या प्रवेशपत्रावर ज्या काही सूचना वगैरे दिलेल्या आहेत ना, त्या सूचना सगळ्या व्यवस्थितरित्या वाचून घ्या. त्याच्यामध्ये काय काय दिलं आहे, पहिल्या याच्यामध्ये की बाबा केंद्राचा तपशील वगैरे दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन रंगीत प्रत वगैरे तुमच्यासोबत असणं आवश्यक आहे. त्यासोबत परत म्हटलं की सर्वात महत्त्वाचं की तुमच्याकडे ओरिजिनल I D असू द्या बरं, ज्याच्यामध्ये पॅन कार्ड, वाहन चालक परवाना किंवा परत मतदार हे सगळे ओरिजिनल बरं, यापैकी कोणतंही एक चालेल. सो हे लक्षात ठेवा. परत त्याच्यामध्ये परत दुसरं काय म्हटलं की फोटो परिचय पत्रावरील नावाशी तंतोतंत जुळणं आवश्यक आहे असं म्हणत आहेत. म्हणजे जे काही I D वगैरे आहे ते तुमच्याकडं व्यवस्थित असू द्या. परत याच्यामध्ये खूप सारे आहेत, साधे पारदर्शक निळे किंवा काळे पेन वगैरे. काय म्हटलंय की खालील वस्तूखेरीज कुठलीही वस्तू, म्हणजे हे फक्त तुम्ही पेन वापरू शकता. परत प्रवेशपत्र आणि वैध फोटो किंवा I D वगैरे, तर याशिवाय तुम्ही दुसरं काहीही घेऊन जाऊ शकत नाही. जे खूप सारे विद्यार्थी वॉच वगैरे म्हणतात, वॉच वगैरे बिलकुल मिळणार नाही तुम्हाला, आलं लक्षात. परत खूप साऱ्या नोटिफिकेशन वगैरे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की तुम्हाला हे शून्य पॉईंट पाचचं ऋणात्मक गुण पद्धती आहे. तर सर्वांचा एकच प्रश्न असतो की याच्यामध्ये जे आहे ते कशा पद्धतीने हँडल करायचं. तर सगळ्यात अगोदर येणारी प्रश्न सोडवा. एखादा प्रश्न तुम्हाला जमत नसेल तर तो स्किप करा, सरळ पुढच्या प्रश्नांवर जा. ग्रुपिंग मेथड आहे. सो सर्वात अगोदर जे काही तुम्हाला प्रश्न येतील, सहा सहाचं आहे ना, त्या पद्धतीनं जे प्रश्न तुम्हाला येतात ते स कॉन्फिडंटपणे जे योग्य उत्तर आहे त्याला वेळ लावा, डोंट वरी.
बट जे येत नाही तिथं बिलकुल रमू नका. जे येत नसतील ते स्किप करा, जे येतात त्यांना वेळ द्या, नो प्रॉब्लेम, हे लक्षात ठेवा. आणि अजून काही समस्या वगैरे असतील तर कळवा. सर्वात महत्त्वाचं निगेटिव्ह आहे, जे येत नसतील तर त्यांना बिलकुल सोडून द्या. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय की किती प्रश्न वगैरे सोडवायचे, एक minimum seventy five plus attempt करण्याचा प्रयत्न करा, योग्य बरं. बाकी जास्त आले असतील तर छानच गोष्ट आहे, पण कमीत कमी सेवन्टी फाईव्ह जास्त अपडेट वगैरे करा. आलं लक्षात? बाकी काही डाऊट असतील, बाकी काही कन्फर्मेशन वगैरे असेल किंवा कोणतीही समस्या असेल तर नक्की कळवा, मी तुम्हाला पर्सनल जे आहे ते रिप्लाय वगैरे करेन. बाकी टेस्ट वगैरे अवेलेबल आहे, ज्यांचे कोणाचे पेपर्स दोन तीन दिवस लेट किंवा नंतर सुरू होणार आहेत त्यांनी जे आहे ते सराव करा, माझ्याकडे पेपर्स वगैरे आहेत. धन्यवाद.